सध्याची परिस्थिती पाहता शेतकऱ्यांना कर्जमाफीची नितांत गरज आहे. शेतकरी कर्जमाफीची मागणी सुद्धा करत आहे, परंतु त्यांच्या मागणीची दखल सरकारकडनं घेतली जाते का? सरकारकडनं कर्जमाफी संदर्भात काही अपडेट आहेत का? त्याचबरोबर ॲग्रोवननं कालचा जो एक व्हिडिओ लावला होता त्याच्यामध्ये मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि दुसरे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या फोटोसह कर्जमाफीच्या चर्चांना पुन्हा उधाण अशा पद्धतीचं टायटल होतं. तर तो व्हिडिओ काय सांगतोय या संपूर्ण विषयावर थोडक्यात आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. आता झारखंड हे एक राज्य आहे, त्यांनी 2 लाखापर्यंत कर्जमाफीची घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी सुद्धा त्या ठिकाणी 2 लाखापर्यंत 15 ऑगस्टच्या आत कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आता तिथे सुद्धा शेतकरी आहे, महाराष्ट्रात सुद्धा शेतकरी आहे. उलट महाराष्ट्रात सोयाबीन उत्पादक जास्त आहे आणि तो पोळलेला आहे, भाजलेला आहे सरकारच्या धोरणामुळे. आता ॲग्रोवनचं म्हणणं असं होतं की शेजारील राज्य जर का कर्जमाफी देत असतील तर मग महाराष्ट्रातल्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला काय झालं, असं त्यांचा सांगण्याचा उद्देश होता. परंतु त्या ठिकाणी मला तुम्हाला हे सांगायचं आहे की सरकारकडनं असली काही अपडेट आहे का? तर सरकारकडनं कुठलीच अपडेट त्या ठिकाणी नाही. मुळात सरकारकडनं अपडेट केव्हा येते? जेव्हा विरोधी पक्ष सरकारला धारेवर धरत असतो. सध्याच्या विरोधी पक्षाला त्यांना अपेक्षित ज्या जागा होत्या त्याच्यापेक्षा जास्त जागा त्या ठिकाणी लोकसभेच्या मिळालेल्या आहेत, त्यामुळे ते त्यांच्या आनंदात हुरळून गेलेले आहेत. परंतु शेतकरी मरतो आहे, त्याला पीक विमा मिळत नाही आहे. त्यानंतर त्याला जी भावांतर योजना सरकारनं घोषणा केली, आचारसंहितेमध्ये धनंजय मुंडे कृषी मंत्री यांनी सांगितलं की 12 जूनला तुमच्या खात्यामध्ये भावांतर योजनेचे पैसे मिळतील. 12 जून कधीची होऊन गेली, अजून पैसे मिळालेले नाहीत. त्याबद्दल विरोधी पक्ष बोलायला तयार नाही. शेतकरी हा देशोधडीला लागायची वेळ आली आणि त्या शेतकऱ्याला नितांत गरज कर्जमाफीची असताना त्यांच्यासाठी कुठली दिंडी काढायला, त्यांच्यासाठी कुठले आंदोलन करायला, त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडायला हा विरोधी पक्ष तयार नाहीये. त्यामुळं जे काय करतंय ते सरकारच करतंय आणि सरकारच्या विरोधात जे काय विरोधी पक्षांचे आमदार खासदार निवडून आलेत हे जनतेचं यश आहे, हे विरोधी पक्षांचं यश आहे असं मी मानत नाही. आणि शेतकरी कमेंट्समध्ये थेट बोलत आहेत की जो कर्जमाफी करेल तो सत्तेत येईल. एकीकडे उद्योगपतींचे हजारो लाखो कोटींची कर्जमाफी होत असेल तर शेतकऱ्यांची हजारो रुपयांची किंवा काही लक्ष रुपयांची कर्जमाफी त्या ठिकाणी का होत नाही? हा आमचा शेतकरी पुत्र म्हणून सरकारला सवाल आहे. विरोधी पक्ष जे गेंड्याचा कातडीचा झोपलेला आहे तर त्यांना सुद्धा विनंती की खडबडून जागे व्हा, सरकारला धारेवर धरा आणि शेतकऱ्यांच्या पदरामध्ये कर्जमाफी त्या ठिकाणी पाडा. कर्जमाफी हे काय अंतिम सोल्युशन नसतं, परंतु कर्जमाफीमुळे शेतकरी बराचसा त्याच्या चिंतेतून चिंतामुक्त आपण करू शकतो. सरकारच्या धोरणामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आहे, त्यामुळे सरकारनं कर्जमाफी केलीच पाहिजे. तुमचं मत काय आहे कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो, आपलाच Dnyaneshwar Kharat patil. धन्यवाद.